तर नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा गोष्टीशी त्याचं की बहुतांश लोकांचा रोजचा संबंध असतो, तो म्हणजे EMI. तर EMI म्हणजे नेमकं काय, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मंडळी, EMI म्हणजे इक्वेटेड मंथली इन्स्टॉलमेंट्स. म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट खरेदी करता, घर असो, गाडी असो किंवा मग एखादं तुम्ही लोन घेता, त्यावेळेस संपूर्ण रक्कम एकदाच न भरता तुम्ही हळूहळू करून त्याची मासिक परतफेड करता आणि यालाच आपण EMI म्हणतो. आता आपण EMI चे फायदे बघू. EMI चा असा फायदा आहे की तुम्ही मोठ्या गोष्टी सहज खरेदी करू शकता. म्हणजे तुमच्याकडे एकदम एवढा पैसा नसेल तर तुम्ही त्याचे हळूहळू करून परतफेड करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे EMI ची हळूहळू रक्कम केल्यामुळे तुमचं मासिक बजेट ठरलेलं असतं, त्याच्यामुळे तुमचं बजेट त्याच्यामुळे बिघडत नाही. आणि तिसरा याचा फायदा म्हणजे की तुमचं सहज उपलब्धता आहे. EMI सहज उपलब्ध होत असतो, त्याच्यासाठी कुठलीही लांब प्रोसिजर नसते. आता आपण EMI चे तोटे बघू. EMI चे तोटा असा आहे की तुम्ही ठरलेल्या रक्कमपेक्षा, म्हणजे एखादी गोष्ट जर 10,000ची आहे तर तुम्हाला त्यापेक्षा खूप जास्त तुम्हाला व्याज द्यावं लागतं. आणि याचा दुसरा तोटा म्हणजे तुम्हाला खूप दीर्घकाळासाठी तुम्हाला आर्थिक ओझं सहन करावं लागतं. तर तिसरा तोटा हा आहे की तुम्ही जर एखाद्या वेळेस हप्ता चुकला तर तुम्हाला त्यासाठी दंड सुद्धा भरावा लागतो. EMI घेताना तुम्ही काय लक्ष द्यायचं की EMI घेताना फक्त हप्ता किती आहे तेवढं लक्ष न देता एकूण आपल्याला व्याज किती भरायचं आणि कालावधी किती आहे याच्यावर सुद्धा तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. आणि शक्य असेल तेव्हा तुम्ही डाऊन पेमेंट जास्त द्या आणि एकाच वेळी जास्त EMI चालू ठेवू नका. आणि आणखी एक महत्त्वाचं म्हणजे की गरज नसेल तेव्हा उगाच EMI चालू ठेवू नका किंवा उगाच कर्ज काढून. होम लोन्सच्या EMI वर तुम्हाला काही प्रमाणात टॅक्समध्ये सूट मिळते, म्हणून त्यामुळे होम लोन्सचे EMI तुम्हाला काही अंशी फायदेशीर सुद्धा ठरू शकते. तर म्हणजे EMI हे सोयीचं आहे, पण जबाबदारीने जर वापरलं तर. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.